रायगड जिल्हा परिषद वित्त विभागात लाचखोरीचा सापळा, तिघे रंगेहात अटकेत. अलिबाग, ऑगस्ट तेवीस, Amit Gaikwad. रायगड जिल्हा परिषदेच्या वित्त विभागात तब्बल पंचवीस हजारांची लाच घेताना तिघेजण रंगेहात पकडले गेले आहेत. या धडाकेबाज कारवाईने जिल्हा परिषदेतील भ्रष्टाचाराचे जाळे पुन्हा एकदा उघड झाले आहे. जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत केलेल्या कामाचे ठेकेदाराचे बिल मंजूर करण्यासाठी सही करण्याकरिता मागणी केलेल्या लाचेच्या रकमेसह कनिष्ठ सहाय्यक आशिष मदन कांबळे, शिपाई दिलीप रामचंद्र कावजी आणि खासगी व्यक्ती विलास भिकाजी ढेबे या तिघांना रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून अटक केली. तक्रारदाराकडे सापोली ग्रामपंचायत हद्दीतील मौजे शेणे येथील नळ पाणीपुरवठा योजनेचे एकोणसत्तर लाखांचे बिल प्रलंबित होते. ते मंजूर करण्यासाठी शिपाई कावजीने सुरुवातीला पस्तीस हजार रुपयांची मागणी केली, मात्र तडजोडीनंतर पंचवीस हजार रुपयांवर सौदा ठरला. त्यानंतर तक्रारदाराने ही बाब अँटी करप्शन ब्युरोकडे उघड केली. ऑगस्ट बावीस रोजी दुपारी साडेतीन वाजता रायगड जिल्हा परिषदेच्या कार्यालयातच सापळा रचण्यात आला. यावेळी तक्रारदाराकडून पंचवीस हजार रुपये घेऊन शिपाई कावजीने ती रक्कम कनिष्ठ सहाय्यक कांबळे यांच्याकडे दिली. कांबळे यांनी ती मोजून खासगी व्यक्ती ढेबे यांच्याकडे दिल्याने हे संपूर्ण रॅकेट उघडकीस आले. अँटी करप्शन पथकाने निशांत धनवडे, पोलीस निरीक्षक एसीबी रायगड अलिबाग यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई केली. आरोपींकडून लाचेची रक्कम जप्त करण्यात आली असून त्यांच्याविरोधात अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे जिल्हा परिषदेच्या वित्त विभागातील लाचखोरीचा चेहरा पुन्हा एकदा बेपरदा झाला आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.